ॲम्ब्युलन्स वाले. हा विजू काका, काल्याचे विजू काका आपले कार्यकर्ते आपल्याला लाईव्हच्या गाडीजवळ बोलवतात. गाडी क्रमांक 49 पळतोय, लक्ष द्या. 3 गाड्या आणि तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि अलीकडे बाळ्याचं निर्विवाद असं वर्चस्व.
गाडी क्रमांक 49 निकाल तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी दिग्विजय अंकुश जाधव, बावधन मुळशी पुणेकरांचा भारत आणि अनिकेत रामदास बाबर यांचा बाळ्या. सुंदर असा 7 सेमीला पात्र.
अय गाड्या सोडून येणारे, तासात येणारे.
वळा 50 वळा.
मगाशी सुंदर गाडी पळाली सातेवाडीकरांच्या विक्रमची गाडी आहे. विक्रम बैलाचे मालक राजेंद्र सावंत
आणि गेट ड्रायव्हर वराडीकरांना 200 रुपये बक्षीस ते मालकाकडूनच घ्यायचं आहे.
राजेंद्र सावंत सातेवाडी यांच्याकडून सुजित 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
39 मध्ये. 47 मध्ये.